सर्वांना नमस्कार. आपल्याला माहीत आहेत की 2 दिवसापासून आपले KDMC एरियात आणि त्याचबरोबर पूर्ण राज्यात सतत पाऊस पडत आहेत. काल आणि आज दोन्ही दिवस IMD विभागांनी रेड अलर्ट घोषित केलेला आहे. कालपासून आपले KDMC एरियात जवळजवळ 74 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणात आहेत. आमच्या जे KDMCच्या कंट्रोल रूम आहे या ठिकाणीही आपली पूर्ण टीम बसलेली आहे. वॉर्ड स्तरावरही सगळे आपले कर्मचारी अधिकारी कार्यान्वित आहेत. प्रत्येक ठिकाणी जिथे वॉटर लॉगिंग होत आहे तिथेही पाणी साचू नये याकरिता आपली कारवाई सुरू आहेत. काही ठिकाणी जिथे पाणी साचलेलं आहे तिथेही नागरिकांसाठी आपण उपयुक्त खबरदारी घेतोय. आतापर्यंत 190 नागरिकांना आपण सुरक्षित ठिकाणी, शाळांच्या ठिकाणी स्थलांतरणही केलेलं आहे आणि तिथे योग्य ते व्यवस्था KDMC मार्फत करण्यात आलेली आहे. मला या ठिकाणी आपल्याला सर्वांना आवाहन करायचे की रेड अलर्ट असल्यामुळे आपण प्रत्येक नागरिकांनी खूप आवश्यक काम जर नसला तर आपण घरातून बाहेर पडू नये. त्याचबरोबर कुठेही आपल्याला असं वाटलं की आपत्तीच्या समोर जावं लागत आहे तर आपण KDMCच्या जे आपत्कालीन कक्ष आहे त्या कक्षाचे टोल फ्री क्रमांक नंबरवर आपण नक्की संपर्क साधावा. आपणही स्वतःलाही सावधान ठेवावं आणि आजूबाजूचे लोकांनाही सुरक्षित ठेवावं, असे मी या ठिकाणी KDMC commissioner म्हणून आपल्याला आवाहन करतो.